कळवण मोकभणगी येथील महात्मा फुले विद्यालयात योग दिन साजरा. विद्यार्थ्यांसमवेत शिक्षकांनी देखील घेतले योगासनांचे धडे. मराठा विद्याप्रसारक समाजाचे महात्मा फुले माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय मोकभणगी येथे आंतरराष्ट्रीय योग दिन आज मोठ्या उत्साहात पार पडले. यावेळी ज्येष्ठ शिक्षक कापडणीस सर यांच्या हस्ते योगगुरू महर्षी पतंजली यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. या प्रसंगी विद्यालयाचे सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी तसेच सर्व विद्यार्थी उपस्थित होते. ज्येष्ठ शिक्षक कापडणीस सर यांनी विद्यार्थ्यांना योगासनाचे महत्त्व, गरज तसेच योगासने केल्याने शरीरामध्ये कोणते बदल होतात, मानसिक स्थिती कशी बदलते, त्याचे चांगले परिणाम आपल्या जीवनामध्ये होतात, तर नकारात्मक विचार आपल्या जीवनातून निघून जातात व जीवनामध्ये सकारात्मक दृष्टीने विचार सुरू होतात, तर आपले आयुष्य उज्ज्वल होते, अशी सखोल माहिती दिली. विद्यार्थ्यांना शिक्षकांनी प्रत्यक्ष योगासनांचे प्रात्यक्षिक करून दाखविले, तर विद्यार्थ्यांनी देखील योगासने आत्मसात केली करून घेत प्रत्यक्ष जीवनात त्याचा अवलंब करणार असे सांगितले. Girna varta न्यूजसाठी सहसंपादक पुंजाराम खांडवी, पुनद खोरे, कळवण.